तयार झाली, आम्ही निघालो कुठं? रायगडला.
रायगडच्या दिशेने.
आणि सर्वांना शिवराज्याभिषेकच्या हार्दिक शुभेच्छा.
एकच दोन सहा जून. चला.
शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय. महाराज की जय.
जय
श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
महाराज की जय. Continue for four kilometres. जेवण करा.
हा मोठा मॅप.
इथपर्यंतच गाड्या आता याच्या समोर आपल्याला बसनं जायचं आहे आणि गाडी आमची इथं उभी आहे, पण आम्हाला पार्किंग भेटत नाही आहे.
का नाही म्हणतात, गाडी पार्क करू देत नाही.
काय झालं अनंतावरील, काय प्रॉब्लेम आहे? इथं गाडी वाडी पार्क नाही करू देत. मग आता गाडी पार्किंगले याच्या समोर जावं लागेल. इथपर्यंतच आहे बा. याच्या समोर आपल्याला कशाने बसनं जायचं आहे. हे बस आहे, या बसने आपल्याला समोर रायगडला जायचं आहे.
दिशेने मार्गस्थ झालेले आहोत. जवळपास पंधराशे पायऱ्या आहेत, दोन तास लागतील.
गड दिसून नाही राहिला.
गडाच्या पायथ्याशी चविष्ट अशी खिचडीचा नाश्ता आम्हाला मिळाला, जे की त्याचे काही पैसे द्यावे लागले नाहीत आम्हाला.
कशी आहे ऋषीभाऊ खिचडी वगैरे?
एक नंबर. इलायची वगैरे हे बघून घ्या. इलायची.
चाललो आम्ही आता गडावर. काय म्हणता मग आकाश भाऊ,
काहीच वांदा नाही, एक नंबर काम आहे.
चालता येऊ राहिलं?
हो, पद्धतशीर सध्या अजून पायऱ्या यायच्या राहिल्या.
अजून तर लय दूर राहिलं बा, सुरुवातच आहे. चला तर मग दाखवतो मग रायगड. चलो चला. असा रस्ता गळ्या पायथ्याशी जायला.
मला घरीच सांगतो मला भाऊ.
गडाच्या पायथ्याशी आम्ही पोचलो होतो, तर आम्हाला नाणे दरवाजामार्गे जायचं होतं. इकडून महादरवाजातून खूप गर्दी असल्यामुळे.
काय गर्दी झाल्यामुळे बंद आहे. हो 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 हो, गर्दीच गर्दी. काय आलं अनंतावरी सांगा.
गडावरती गर्दी जास्ती झाल्यामुळे लोक सध्या जाऊ नाही, बंद केलेले आहे. ज्यावेळेस जशी गर्दी कमी होईल तशी सोडतील आपल्याला.
हो का? बरं, धन्यवाद. दरवा कोण्या दरवाजातून जायचं आपल्याला?
बंदा रिपोर्टर रोशन गोतमारे सोबत अनंता पाटील.
<laughs> मग कोण्या दरवाजातून जायचं आपल्याला?
आपल्याला नाणे दरवाज्यातून जायचं आहे आता.
नाणे दरवाजा. बरं ठीक. हे आता दोन दोन दोनच्या लाईन सोडणं लावले सर्व, कारण की गळावर खूप गर्दी झालेली आहे.
अरे आवाज ना करू.
आमचे गळी बी खाली बसलेले आहेत गळात. आता निघालो आम्ही रायगडसाठी.
टमटम टोक हिरकणी कडा.
गडावर जाता जाता नाणे दरवाजाच्या बाहेर एक चुन्याचा घाणा आहे. त्याचा उपयोग आजही गडाची डागडुगी करण्यासाठी होतो. एक्झॅक्ट दरवाजाच्या बाहेरच हा चुन्याचा घाणा आहे आणि हा आला आता नाणे दरवाजा. नाणे दरवाजाचा हा मार्ग सर्वात प्राचीन आणि सर्वात आधीचा मार्ग आहे गडावर येण्या जाण्यासाठी. नाणे दरवाजाची पडझड झालेली आपल्याला दिसून येत आहे. नाणे दरवाजाच्या पाठीमागेच म्हणजे आतमध्येच एक मारुतीची देवळी आहे. त्याचं दर्शन करून आम्ही पुढे निघालो.
तर महादरवाजाला एकदम जाम ब्लॉक होतं, त्याच्यामुळे आम्हाला नाणी दरवाजातून जावं लागते. हा, खूप गर्दी म्हणजे भरपूर आहे.
खूप गर्दी आहे आणि ऊन खूप ताप आहे, त्यामुळे चालायला जड जातं. बरोबर.
हो भरपूर. आम्ही ना ओ आर एस घेतलेला आहे आणि बहुजवळ आमच्या पाण्याची बॉटल आहे.
आणि एक पुडी पण आहे.
हे बा पुढे बा का भाऊ आले काय? गेला तिकडं.
आकाश खूप थकला, त्यामुळे मी त्याची वाट बघत बसलो होतो.
हे बरं का कसं काय मग डाय आमच्याकडे चालत बदलली पहा ना.
आता आला तो.
का बा तू आम्ही तुझ्यासाठी थांबतो का, तू येऊन बसता आमच्यावर. चाल चल घे, चल धर ते जात.
जसं तुम्हाला ब्लॉगच्या सुरुवातीला सांगलं होतं की गडावर खूप गर्दी आहे. आम्ही थोडंसं वर आलो आणि वरून जे भाविक येत होते त्यांच्यासाठी आम्हाला थांबवून ठेवण्यात आलं होतं. नंतर ब्लॉक झाला होता, त्यामुळे आम्हाला एका एक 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 तास तिथंच थांबावं लागलं. नंतर आम्ही पुढे आलो. पुढे आलो तर गडावर आलो आम्ही. हे बघा गर्दी, ही खाली येणाऱ्याची गर्दी आहे. आणखी दाखवतो तुम्हाला गर्दी किती आहे. तर पुढे आल्यानंतर बघा, हे बाजारपेठमधली गर्दी, हे खाली येणाऱ्याची गर्दी आहे. गडावर पोचल्या पोचल्या मी सर्वात आधी समाधी दर्शन घेतलं. त्याच्यानंतर मी जगदीश्वराचे दर्शन घेतले. आता आम्हाला भूक लागली होती तर आम्ही प्रसाद घेतला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटू पुढच्या एपिसोड.